भावाने हो
सत्त्याण्णवचे भावाने दिले होते, चार हजार डिस्काउंट देऊन दिला, पंच्याण्णवच्या भावाने देऊन दिले.
बरोबर. शेतकरी बांध पंचावन्नच्या भावाने देऊन टाकले आपण.
चार दिवाळीचे तो चार हजार ऑफर.
बरोबर. या शेतकरी बांधवांनो,
दिले आज सस्ते वांगे विकून मोकळ्या.
दिवाळीची ऑफर होती ती, व्यापाऱ्याला दिली, पोट्यावाल्याला बैल.
बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी चारही बैल सेल झालेले आहेत. शेतकरी बांधवांनी घेतले, व्यापारीचे पोट पाणीवाल्यांनी घेतलेले मित्रांनो या ठिकाणी.
पोट पाणीवाल्यांना दिलेले आहेत मित्रांनो, व्यापाऱ्यांनी घेतले
फुल गॅरंटी, बारा पोरांची गॅरंटीवर बैल
फुल गॅरंटी, जोडींची
पंच्याण्णवच्या भावाला.
दिले.
एक नंबर गरीब बैल होते.
क्वालिटी एक नंबर होती, मोठ्या मापाची जोड होती मित्रांनो.
गॅरंटी संपूर्ण होती का सेट यांची?
हा, फुल गॅरंटी.
हा बैल तर एकदम गरीब गाय म्हशी सारखा बैल होता, गाय सारखा
बरं, असं आहे
बरोबर.
बैल, एकदम गरीब, एकदम गरीब
का? एकदम गरीब,
होंडा शिवा कशी
होता.
बैल बी बाहेर होते मित्रांनो, म्हणून लवकर विक्री आले.
बघा गाडी तुम्ही
एक नंबर क्वालिटी होती.
चांगला व्यवहार झाला.
आपल्याला ना पाणी लागत जास्त.
बरोबर,
चार बैलांमध्ये दोन हजार भेटले, चार झालं ना.
भरपूर आहे आपल्याला. बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो आहेत धुळे बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. या बाजार मित्रांनो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला खिल्लार, माडवी, गावरान जोड्या पाहायला भेटतील. आता सध्या मित्रांनो ऊसतोडीचे बाजार भरतायत. जरा कारखान्याची तारीख आता पुढे ढकलली गेल्यामुळे या ठिकाणी व्यापारी वर्ग पण भरपूर कमी येतोय. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो, भरपूर जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहेत, पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
अडू रे अडू रे,
दोघे मामा वाचे डायरेक्ट.
मामा भाचे का काय ऑफर बिफर मग?
हा, सांगायला एक पाच आहे त्यांचे.
एक लाख पाच आणि द्या घ्यायला किती होतील तरी फायनल?
हो, करून तू कमी जास्ती. एक झाला सांगितले फायनल.
एक लाख दहा सांगितली का? दाताला कसे आहेत मग?
कर दा ते दोघं
दाताला कर दात, दाखव बरं दात वगैरे. मग मामा भाचेच का?
दोघं मामा वाचे.
मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी
मामा माझी कामाची गॅरंटी काय राहणार आहे?
हा, सर्व गॅरंटी झुपून देऊ,
इथून बाहेर पोरांची गॅरंटी बैल
फुल गॅरंटी, एकदम
झुपून देणार.
देऊ.
फुल गॅरंटी असणार एकदम.
हे गव्हांची जोडी आमची.
असं आहे का?
हा, ते वेगळे व्यापारी आपण पण गव्हांमध्ये भेटले.
गव्हांची जोड आहे काही? मग मामा कोणाचा, भाचा कोणाचा आहे मग?
हा, मामाचे
हा, भाचा तुमचा आहे, मामा यांचा आहे का आता?
मामा त्यांचा माझा आमचा.
ते गव्हांची जोडी आहे.
मित्रांनो यांचा एक बैल होता, यांचा एक बैल होता, जोड बसलेली आता.
हे बैल नाही होते.
हा
मी बी गेलो तिथे आणि तो भाऊ तिथे आला बा.
हा
आम्ही काय म्हणलं, गव्हांमध्ये जोडी घेऊन टाकून गव्हांमध्ये एकूण टाकू बा, असा विषय होता बा.
बरोबर, विकून टाकू आपण. बरोबर. हे पहा मित्रांनो, जोडी पहा, एक नंबर आहे, खतरनाक. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, जोडी पण मस्त एकदम सुंदर जोडी. आणि या ठिकाणी आपण हे संपूर्ण जोडी आता विक्री झालेली आहेत. आता यांना थाप वगैरे मारतील, तुम्हाला दाखवते मी आपण.
हा, काडू म्हणते याला, काडू बाडू.
ऑफर ऑफर चांगली लावलेली आहे,
क्या बात आहे, एक नंबर आहे.
हो, एकच नंबर.
शेतकरी बांधवांसाठी दिवाळी ऑफर आहे मित्रांनो.
देऊन टाकू, देऊन टाकू, देऊन टाकू, देऊन टाकायची.
टाका ठेवू नका तिला आज.
चल जमीन दादा, दिवाळी ऑफर काय ठेवलेली आपण शेतकरी बांधव?
दिवाळी आपण दोन हजार डिस्काउंट एका जोडी, एका जोडीच्या मागे.
जोडीच्या मागे, जोडीच्या मागे कमी
हो,
जोडीच्या मागे दोन हजार,
करणार आहे का देणार आहे तुम्ही?
कमी कमी चौदा झाल्यावर कमी.
मग का देणार आहे खिशातून म्हटलं, असं आहे का?
चौदा झाल्यावर दोन हजार कम.
हो, चौदा हजार, दोन हजार कमी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी जोडीच्या मागे दोन हजार रुपये डिस्काउंट ठेवलेला आहे. दिवाळी निमित्त ऑफर ठेवलेली, शंभर टक्के ऐकणार आहेत,
अ, शाहरुख, बैल ऐकणार आहे आपले, शंभर टक्के बैल ऐकणार आहे. हे मी चार बैल दिले,
पट्टे बांध पट्टे.
आता चार दिले गेले आता हे.
दिलेले व्यापाऱ्याला दिले.
कोणत्या कोणत्या आहे
बरोबर, व्यापारी दिले गेले आता हे.
दिले दिले चार बैल.
कसा आहे बाजार मग आजचा?
चांगला आहे बाजार, चांगला आहे, चांगला आहे.
बाजार चांगला आहे आपल्यासाठी, बाजार चांगला असतो. आपले जे वडे वाडीचे असतात ते शंभर टक्के आपल्या दावणीला येत असतात.
एकच घरचे बैल आहे.
बैल
येतात, शंभर
बरं,
एकच घालचे, नाते बी एकच आहे त्यांना.
टक्के येतात.
एक नंबर सारखे जोडे एकदम सुंदर एकदम मामा बाची मित्रांनो. हा बाचा आहे
हा, तो मामा आहे.
आणि मामा आहे.
आणि हा मामा आहे आता आहे. कुठले शेतकरी बांधव?
हे बोडे तांडा, हे बैल बदलाय.
मोडे तांडेचे आता हे. हे बैल बदला करताय का? तर शेतकरी बांधवांना समोरची यांची जोडी आहे आणि ही जोडी घेताय आता या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
आम्ही बोलू. हा
ही जोडी आणि ती समोरची जोडी ती माग बदला करणार आहे.
काय पड्या झड्यानं ये बी मालक, पड्या झड्यान तू बी मालक.
हा बाय पुरीने बोली होती गेली.
माराना बी
मग मग मी काय सांगेन?
हा
तू बाई ना आतमध्ये
हा
आता हा
बाय पुरीने
मारानी कोणी का धरे ना पोरे धरो.
आणि असं बोल तर व्हायला पाहिजे नाही तर
बॉल बाद धन दे, धन दे की मागणं पडी.
त्यांनी मायाने ये बी काय कच्चा नाही नाही.
हा हो दे ना कच्चा दे काय
बारीक शे पण
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो ही देणार आहे आणि ही जोडी घेणार आहेत ते.
अरे जाऊ रे, गाडी जाऊ रे भाऊ.
जोडी बदला आहे.
जाऊ रे गाडी आहे, गाडी गाडी ती भाऊ.
बैल बदला
हा तुला पटत होती लाख रुपया सांग.
बोलू दे, बोला ना काय लागतो तुम्ही मागा काय लागतो देणार.
नाही रागणार नाही सवाल. असा बोला होता तर दोन सोबत व्यवहार व्हायला पाहिजे होता.
चला बोला तुम्ही, वाट वाट पडा चला.
मग आम्ही सांगा ना काही बी ते नाही चालत. काय पटत
सुगर भागावरून तर बाजार कदराई कदरा चाले वो सुद्धा आपण बी किती मोरे नाही नाची आपले बी आपले काही
आता बाय तो काही
तसं नाही, जाडा जाडा बिल हा तिथं दिवाळी
काय एवढं आहे, या थोडा यासमा रंगात नाही त्यासमा रंगात एवढाच फरक आहे, दुसरा काही
बा आणि दाखला मोठा
रंगात पैसा आहे ना काय
अरे बैलवर उड्या मारा आहे ना बा.
एवढा.
दाखला मोठं काहीच नाही बेलाच्या
बस बस थांबून ठेवा. रंगात ना पैसा आहे ना,
हॅलो
बेलाच्या हलका मोठं काही संबंध घेणे होता तो आज त्या भाजून टाकून
पैसा आहे ना.
हॅलो
एकच गाण्याचे फोडून फोडून नाही ते डंगरे,
त्या बी टाया बंदच आहे.
मार्केट
एकच शिंगडे फोडलेले डंगरे नाही.
चालेल.
बरोबर.
मार्केट
हा
हा, पण हे की बा यंदा माणसे जास्त आहे.
चला बोला काय वाट पडा चला.
दोन गाड्या होतात यंदा
हो
हा, त्या म्हणजे काही नाही.
एकच असं होईल. दोन गाडा मध्ये वगाई जात.
हा मार्केटमध्ये आपण त्या कपाशी ना काटा चालू
मामा माझा कुठे आहे?
चला नेमन नेमन करी.
आणि नाका अंदर ना बोलणार.
वाटते पडायला लाव यार, तो काय कोणी पडा
बोल द्या दोन पटवत्रान बोल. पाच रुपया का दस रुपया का घे दोन पटवत्रा म्हणून बिरीस बोलून आपल्या बिरीस बोलून.
आपल्या काय व्यवहार जो पटी तो होईल नाही तर राहणार
हा ये वाढ दोन पटवत्रान का तू आणि हे चार कोण लाख रुपया किती रे
एक राग नाही राहते. अहो दादा शंभर नोट होते देवा कोणी मग बोलला ते पडी ना, बोल बोलते वाहते ना कुठे बी
तू पटवत्रान कर.
नाही हो.
नाही नाही हमले बी पटत दोन पटवत्रा का पटत
काय नाही मग काय राग आहे बोल ना असं.
बोल.
पंचेचाळीस
पंचेचाळीस चाळीस एक कथा राहू दे. दोनच सपत मग व्यवहार घरावर
व्यवहार व्हायला पा
चल मला दोन सबूत घ्या, त्याच नाही एकच बोले बोलून त्याच नाही कसं होतं मग पंचावन्न पंचेचाळीस म्हणून
होईल कर. हा पुन्हा दोन कुठे होईना
अकरा हजार,
हम्म
चौवेचाळीस हजार
ह्याच्यात ओ
साडे अकरा हजार.
साडे त्रेचाळीस हजार.
ओ गुडगानं कोठं काढा.
आम्ही बी घेतला आमना हात एक हात व्यवहार एक हात मग मक्की राहत आमना बी रोजच आमना परवाला.
ओ मक्का किती किती
शेठ तुम्हाला रोज तुम्हाला नाही आला.
हा
चला ए, बोला द्या मामा, बोलते ना मधला रस्ता पाडा ते दोन जण.
हो
हो
अरे ते काय बी बोलो ठेपा ते ना का
ले वो कब्बा म्हणा का.
अरे गुलाम मारे अखिल भाऊ देतो.
ना देखले मोठा देखले देखले देखले
काय अखिल भाऊ?
बाबा.
देखले पट्टा पालक तुले.
इथे मग काय घेऊ भाड पोऱ्या यादी तर दिवस आता
सगळी गॅरंटी. कांदा चायना, कांदा बिंदा बी चायना, तेल बी बांधेल तुम्ही त्याले बाया पुरे ना आतमध्ये गुन्हेले.
काही बी
आणि मी सांगेन तू तो आपलाही बैल तसा आहेत ना नाना, आपलाही बैल
हा
आपला बैल कमी नाही,
कमी नाही ना.
अरे
त्यापेक्षा उच्च आहे, लाईन लागे तो जवळ लाव.
हा या लाग उभा करीले धुराईले लागत त्याचे चाक बांध गाड्या जीव कोठे धुराईले पडी जाईना आठे सोडी जा
त्यासना पेक्षा उच्च होय तो सांगे. चाक बांध काही बांध गॅरंटीच आहे ना आमने.
चल मग
हा
काय सांगा
मामा बास असं.
काय पुढे
मामा भाषा बाहेर आणि लेवल आणि याने लेवल एकच गोराचे दोन्ही गोर आहे.
त्या जाऊ दे दादा, मग टाकायला त्याच जाऊ दे ना, त्याला पैसा घालच पाच.
असं
लंबा काय
लेला बी येत
अरे यांना तर अंग मा येत चालेल.
दल्ला बी आले.
पहिले बँक
आज तसा नाही सांग रे ना,
हो सेठ, असं नाही सेठ.
जाऊ दे.
काही लागेल लोकेल नाही
ते नाही त्याला बोल राहिलो मी.
मी काय सांगू लेवा सांग पंधरा हजार रुपये लिहिून मागून
नाही बोल लेवाना बोलतो मला. नाही पंधरा वीस नाही वा, नाही वा
काय काम
जा रे मोहन
पंधरा
पंधरा हजार केले शेवट, सौदा झालेला नाही.
बैल बदला पंधरा हजार रुपये केले शेतकरी बांधवांनो.
बोल बोल ना मला ना चाळीस सांगितलं.
बोल. चाळीस पस्तीस तीस नको तर काढू देवाना दोन शब्द सांग.
पंधरा वीस बोलू नका मग पटका मग बोल, इतकं पंचायत करा नको लोक फटाफट लाव मुकदम.
पांचटला नाही देवाना सांग.
अरे पै पै न करू मला असं पैना गेले इकडे त्याला चाल चाल न करू तुला पटी दिले ना मग तुला
अरे पयाने काही संबंध नाही ना काय ना जे तुम्ही तो
आपली
पया पया मी चौदा होत
हा ते पंच्याण्णव हजार.
अरे पयाने संबंध नाही ना नाना, तो ना बँका खुशी थोडी लिहितो आम्ही पण आमना बेन तो खुशी
नाही तर पया मसाव द्या नाही
हॅलो हॅलो
लिहिची आमना बजेट मध्ये
सेठ पे नाही पण बी बजेट पाहिजे
ही आता मा कांदार मार्केट होत उभं पडत खिलाऱ्या पडते का
आमना बी गोरा देखा.
बैल बी देख दादा, बैल मागे पुढे फिटत बैले
हा, काय
निम निम या गाडी नु समोर ही ऊपर हात करो ते
काय बांधा नाही बैले चौदा चालू काढा थोडं थोडे याच्यात.
या बैल चालू आहे.
हा बाबा बोला चप्पल बोल काय पंचायती करत जाऊ दे ना.
अ अरे आवरे अहो, मारे.
आपली दावणकडे बैल आणा दादा.
बस भान
गाणे नाटा आहे ना.
या इकडे या मोक्या माया. अरे बैल घालू हे.
नको रे काम त्यासने मारतात बिचारा.
हा ना,
चला बोला
शांत ठेव रे.
सतरा हजार रुपये लिहिले दिले
बोला.
सतरा हजार रुपये लिहून बांधली लाव दो दोन पाच लाव
नाही सतरा नाही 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 वाढ
सतरा केले.
बस लाव
सतरा हजार सांगताय ते
बारा
सतरा हजार सांगतो.
पस्तीस हजार का?
पस्तीस आणि तीस नको करू आणि पंचवीस बी
पस्तीस तुम्ही सांगा.
मग असं नाही, मग असं नको बोलू मग.
नको करू वै ते बांधली मग काय लिशी शेवट शेवट काय लिशी
नाही मग नाही वा एकतीस हजार रुपये तिकडे एकतीस जाऊ दे पण नाही मग वीस नको बोलू मग तुम्ही कुठले कोण टक्का राहतो वाटे मग
पंचवीस सुद्धा नको सांगू, पंचवीस सुद्धा नको सांगू.
तू बडा पाच पाच कर मोक्या.
या अठरा हजार रुपयाला बैल दे.
नाही, आठ आणि वीस नाही बाबा. आठ काही वांधा नाही, त्या खातील काही टेन्शन नाही.
बैल बदला अठरा हजार रुपये म्हणतात. तुम्ही किती सांगितले?
तीस हजार तीस हजार सांगू.
तीस सांगितले. भरपूर अंतर आहे म्हणजे. बरोबर. मित्रांनो, बैल बदला अठरा हजार रुपये म्हणतायत आणि व्यापारी तीस हजार रुपये म्हणतोय. भरपूर अंतर आहे.